एक नाही, फार पूर्वी घडलेली गोष्ट आहे बघ ही, आणि ही खरी गोष्ट आहे. पोथी पुराणात सुद्धा ही गोष्ट आहे. मी पोथी वाचते ना म्हणून तुला सांगायला लागल्या, तुला माहिती असावी पुराणातल्या गोष्टी. एक आपला पारधी असतो. पारधी म्हणजे शिकारी. तो जंगलात जाऊन शिकार करायचा आणि आपला पोट पाणी भरायचा. असं करता करता काय होतं, एकदा तो जंगलात शिकारीला जातो आणि जंगलात शिकारीला जातो त्यावेळेला ते एका झाडावर बसतो. तर तिथं काय हरणं पाणी प्यायला तळ्यापाशी येत्यात. तर शिकारी काय म्हणतो, या हरणाची आपण शिकार करायची असं मनात म्हणतो. म्हणून तो नेम धरतो, बाण मारणार असतो हरणाला. त्या हरीण असती, हरणीला बाण मारणार असतो. एवढ्यात ती काय हरीण मनुष्यवाणीने बोलती माणसागत, आणि काय म्हणती माहितीये का, ए पारद्या, मला काय मारू नको, मी गरोदर आहे, मला पिल्ली व्हायची आहे, मी जातो बाळंतीण होतो, मला पिल्ली झाली की पिल्ल्यासने मी दूध पाजतो, मग येतो, मग मला मार. मग ते शिकारी बर म्हणतो. दुसऱ्या दिवशी मग आणि तो जंगलात जातो. परत ती हरिण येते पाणी प्यायला. तर ती बाळंतीण झालेली असते, हरिण पिल्ली झालेली असती, ती आपल्या गुहेत पिल्ली ठेवून आलेली असती पाणी प्यायला. तर ती शिकारी बाण मारतो. शिकारी बाण मारतो म्हणताना ती हरिण काय म्हणती, शिकारी दादा मला आता बाण मारू नका, मी घरला जातो, पिल्ल्यासनी दूध पाजतो, येतो, मग मला बाण मारा. बर म्हणतो. मग ती शिकारी हरिण जाती, पिल्ल्यासनी दूध पाजती, परत येती सांगितल्याप्रमाणे. तर ती हा शिकारी ज्या झाडावर बसते तो शिकारी बाण मारतो, हरिण मरती. मग काय होतं, शिकारी जिथं बसलेला असतो ती बेलाच झाड असतं आणि त्याच्याखाली महादेवाची पिंड असते. त्या दिवशी असती शिवरात्र. आणि तो कुत्सितपणानं मन त्याचं पाक नसते, शिकारी असतो तो, त्याच्या मनात पापच असतंय. तो काय करतो, त्या हरणीबरोबर बोलत बोलत एक एक शिकार उडकत उडकत झाडावर बसून एक एक झाड बेलाचं पान काढतो आणि त्या खाली टाकतो. एक एक पान टाकतो, काढतो, खाली टाकतो. ती नेमकं महादेवाच्या पिंडीवर पान पडतं. पान पडल्यावर मग त्याच्या हातनं पुण्य घडतं. शिवरात्र असती त्या दिवशी महादेवाची. असं पान पडता पडता काय झालं, महादेवाची पिंड पूर्ण बेलाच्या पाण्यानं भरती. महादेव प्रसन्न होत्यात.
आणि ती प्रसन्न होऊन मग त्या पारद्याला न्यायला विमान पाठवत्यात. म्हणत्यात, पारद्या, तू दुष्ट कृत्य जरी करत असलास तरी तू आज माझ्या अंगावर बेलाची पाने टाकल्यास, आज शिवरात्र आहे माझी, त्यामुळं तुला पुण्य मिळालं, तुझं पाप सगळं जळून गेलं. तू शिकार केलीस हरणीची, मी तिला जिवंत करतो, असं म्हणून महादेव हरणीला जिवंत करत्यात. हरिण आपल्या पिल्ल्याकडे जाती आणि पारद्याला विमान येतं कैलासासनं आणि पारधी विमानात बसून कैलासाला जातो, त्याला मुक्ती मिळते. जरी त्याने दुष्ट कृत्य केलं का नाही तर न कळत त्याच्या हातनं पुण्य घडतं महादेवाच्या पिंडीवर बेल पडून. मग पारधी कैलासाला जातो, शिवशंकर अंतर्धान पावत्यात म्हणजे गुप्त होत्यात, हरणीला पण जिवंत केलेले असते. अशा तऱ्हेने हे शिवरात्रीचं व्रत आहे. आवडलं का चिऊ? हो आवडलं आजी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.